तर नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो, आज आहे रविवार म्हणजेच 7 जुलै 2024. तर मित्रांनो, आजच्या दिवशी आपण एका नवीन IPOबद्दल ह्या ठिकाणी माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, मार्केटमध्ये सध्या IPOचा जो काही पाऊस पडतोय हे तर तुम्हाला माहीतच आहे की किती चांगल्या पद्धतीचे प्रॉफिट्स IPOमधून ह्या ठिकाणी मिळत आहेत. तर मित्रांनो, आज देखील मी एक असाच IPO तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे जो लवकरच ह्या ठिकाणी ओपन होणार आहे इन्व्हेस्टरसाठी. आणि हा IPO आपल्याला किती रिटर्न्स देऊ शकतो, ह्या IPOचे फंडामेंटल्स काय आहेत आणि त्याचबरोबर मित्रांनो ह्या IPOला आपण अप्लाय केलं पाहिजे का नाही ह्याविषयी आपण सविस्तररित्या चर्चा करणार आहोत. पण पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती करू इच्छितो की चॅनलवर नवीन असाल सो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन त्यांनासुद्धा मिळेल आणि त्याचसोबत आर्थिकदृष्ट्या आपली मराठी बांधव ह्या ठिकाणी साक्षर होऊ शकतील. तर मित्रांनो, ह्या ठिकाणी तुमच्या सपोर्टची मला खूप जास्त गरज आहे. तुम्ही चॅनलवर येता, व्हिडिओ बघता, पण सबस्क्राईब म्हणावं तसं करत नाही. सो प्लीज मित्रांनो, प्लीज एक रिक्वेस्ट आहे की प्लीज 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 ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठी कम्युनिटीची पॉवर ह्या ठिकाणी दाखवून द्या. तर मित्रांनो, आज जो IPO आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत तो एक SME IPO आहे. म्हणजे काय, small and medium okay cap ज्या काही कंपनीज असतात त्यांच्या IPOला म्हटलं जातं SME IPO. आता मित्रांनो, हा जो IPO आहे त्याची जी काही व्हॅल्युएशन आहे ती थोडीशी हाय असते, म्हणजे जी बिडिंगची जी काही अमाऊंट असते ती थोडीशी हाय असते. आता ती किती हाय असते ते सुद्धा आपण ह्या ठिकाणी बघूया. एक साधारणतः 1.5 लाख रुपये मिनिमम तुम्हाला ह्या ठिकाणी इन्व्हेस्ट करावे लागतात. ओके, सो मित्रांनो, हा एक SME IPO ही गोष्ट लक्षात ठेवा. तर हा IPO कोणता आहे? सो मित्रांनो, ही जी कंपनी आहे त्याचं नाव काय, ह्याचं नाव आहे सहज सोलर लिमिटेड. आता मित्रांनो, ही जी काही कंपनी आहे नावावरूनच तुम्हाला कळालं असेल की रिन्युएबल एनर्जीशी रिलेटेड कंपनी आहे. म्हणजे सोलर एनर्जीवर जे काही प्रोडक्ट्स असतात त्याच्यावर इन्स्टॉलेशन करण्याचं काम आणि त्याचं सप्लाय करण्याचं काम ही कंपनी करते. आता एक कंपनी नेमकं काय करते ते तुम्हाला वेबसाईटवर ह्या ठिकाणी ह्यांच्या पाहायला मिळेलच, तुम्ही जाऊन वाचू शकता. थोडक्यात बघा, solar panel, solar water pumps, okay, म्हणजे जे काही सोलर एनर्जीशी रिलेटेड प्रोडक्ट्स आहेत त्यांचा सप्लाय करण्याचं आणि इन्स्टॉलेशन करण्याचं काम ही कंपनी ह्या ठिकाणी करते. म्हणजे सोलर एनर्जीशी रिलेटेड कंपनी हे तर तुम्हाला आता ह्या ठिकाणी कळालंच असेल. आता इतर त्यांचे जे काही प्रोडक्ट्स आहेत त्यांची तुम्ही माहिती वेबसाईटवर जाऊन घेऊ शकता. सोलर पॅनल्स तुम्हाला तर माहीतच आहेत कसे असतात. सोलर वॉटर पंप म्हणजे जे काही आपले ॲग्रिकल्चरमध्ये सोलर वॉटर पंप्स असतात, ओके, म्हणजे थोडक्यात सूर्यकिरणांच्या एनर्जीच्या माध्यमातून काय केले जातात, हे पंप जे असतात ते ह्या ठिकाणी चालवले जातात. अशा पद्धतीचे जे काही प्लांट्स असतात त्याचं इन्स्टॉलेशन करण्याचं काम ही कंपनी ह्या ठिकाणी करते. त्या व्यतिरिक्त देखील बरेचसेच प्रोजेक्ट आहे. सोलर स्ट्रीट लाईट म्हणजे रस्त्यावर जे काही डाम असतात, ओके, सोलर डाम ते बनवण्याचं काम ही कंपनी करते आणि इन्स्टॉल करण्याचं काम ही कंपनी करते. आणि बरेचसेच प्रोडक्ट आहेत ते तुम्ही ह्या ठिकाणी जाऊन पाहू शकता. आता मित्रांनो, ह्या कंपनीच्या फंडामेंटल विषयी आपण चर्चा करणार आहोत की फंडामेंटल्स कंपनीचे कसे आहेत. पण त्याआधी आपण पाहूया की IPO open कधी होणार आहे. 11 तारखेला मित्रांनो IPO open होईल, गुरुवारी ओपन होणार आहे, म्हणजेच पुढच्या आठवड्यात ओपन होणार आहे. 15 तारखेपर्यंत ओपनिंग असेल मित्रांनो. आणि ह्या दरम्यानच तुम्हाला काय करायचं आहे, IPOमध्ये गुंतवणूक करायसाठी ह्या ठिकाणी संधी असणार आहे. आता मित्रांनो, मिनिमम जे काही प्राइस बँड आहे ते किती असणार आहे, 171 रुपये ते 180 रुपये ह्या दरम्यान तुम्हाला काय करावं लागणार आहे, बिडिंग करावं लागणार आहे. म्हणजे तुम्ही म्हणू शकता 180 रुपयाच्या आसपास तुम्हाला बिडिंग करावी लागणार आहे. 800 शेअरचा मित्रांनो लॉट साईज असेल. आता हे 800 शेअरचा जो लॉट साईज आहे तो अंदाजे किती होतो मित्रांनो, साधारणतः 1.5 लाखांच्या घरातच होईल असं मला ह्या ठिकाणी वाटतं. तरीसुद्धा आपण एक काम करू, कॅल्क्युलेशनच करून बघूया की ही नेमकी अमाऊंट किती होते. तर मित्रांनो, माझ्या मते जी काही अमाऊंट होते ती 1,44,000 रुपये इतकी होते. म्हणजे इतके पैसे तुमच्या बँक अकाउंटमध्ये असायला हवेत ह्या IPOला अप्लाय करण्यासाठी. आता मित्रांनो, हा एक SME IPO असल्यामुळे इतके पैसे तुम्हाला द्यावे लागत आहेत. जर कोणता दुसरा IPO असता तर ह्या ठिकाणी 15,000 रुपयांमध्ये काम ह्या ठिकाणी झालं असतं. आता मित्रांनो, आपण पाहूया की ह्या कंपनीचे फंडामेंटल्स किती आहेत, म्हणजे फंडामेंटल्स कसे आहेत आणि इश्यू साईज वगैरे ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही बघू शकता. यांना इतकं काही जास्त महत्त्व नाही आहे. ठीक आहे, आपण फक्त फंडामेंटल्स ह्या ठिकाणी बघणार आहोत आणि ग्रे मार्केट प्राईस ह्या ठिकाणी बघणार आहोत. आता कंपनीच्या असेट्स खूप चांगले आहेत, 8,483 कोटींचे असेट्स आहेत. म्हणजे कंपनीने 2021 पासून असेट्समध्ये खूप चांगली वाढ ह्या ठिकाणी केलेली आहे. रेव्हेन्यू तुम्ही बघू शकता, 6,110 कोटींचे रेव्हेन्यू, 207 कोटींचे प्रॉफिट आणि जर रिझर्व्स आणि सरप्लस बघितले मित्रांनो तुम्ही, 1,063 कोटींचे रिझर्व्स ह्या कंपनीकडे अवेलेबल आहेत आणि 1,655 कोटींची कर्ज आहेत. आता रिझर्व्स जे असतात ते मित्रांनो कर्जांपेक्षा जास्त असले तर फंडामेंटली कंपनी जरा आणखी स्ट्रॉंग होते. पण मित्रांनो, ह्या ठिकाणी एक चांगली गोष्ट आपल्याला ही वाटते की कंपनीने रिझर्व्स वाढवलेले आहेत पण कर्ज बिलकुलसुद्धा ह्या ठिकाणी वाढवलेली नाही आहेत. उलटं कंपनीचा जो कल आहे तो कर्ज कमी करण्याकडे ह्या ठिकाणी काय होतं आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे. 1500 कोटींचं कर्ज होतं, त्याच्यानंतर मित्रांनो 1700 कोटींचं कर्ज झालं कंपनीवर. पुन्हा एकदा कंपनीने 1200 कोटींवर हा कर्जाचा आकडा आणला आणि पुन्हा एकदा कंपनी 1600 कोटींवर ह्या ठिकाणी पोहोचलेली आहे. सो मित्रांनो, कर्ज जे आहे ते मेंटेन ठेवण्याचा कुठे ना कुठे प्रयत्न ह्या कंपनीकडून चालू आहे, पण रिझर्व्स, असेट्स आणि त्याचबरोबर प्रॉफिट ह्या ठिकाणी वाढवण्याचा प्रयत्न कंपनीकडून दिसत आहे. म्हणजे कंपनीचं मॅनेजमेंट चांगल्या पद्धतीने ह्या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न करत आहे असं आपणाला ह्या ठिकाणी समजून येत आहे. आता मित्रांनो, आपण पाहूया की कंपनीचं जे काही ग्रे मार्केट प्राईस आहे ते ह्या ठिकाणी काय आहे. अद्यापपर्यंत मला वाटतं की ग्रे मार्केट प्राईस ओपन झालं नसेल, पण तरीसुद्धा आपण पाहूया की ग्रे मार्केट प्राईस किती आहे. ठीक आहे, चला सुदैवाने ग्रे मार्केट प्राईस ह्या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. 100 रुपयाचं ग्रे मार्केट प्राईस आहे. म्हणजे मित्रांनो, स्टॉकची जी काही लिस्टिंग आहे ती 280 रुपयांपर्यंत होऊ शकते असं ह्या ठिकाणी जाणकारांचं म्हणणं आहे. आता मित्रांनो, 55.56% रिटर्न लिस्टिंग डेट दिवशीच आपल्याला ह्या ठिकाणी मिळू शकतात असं ह्या ठिकाणी जाणकारांचं म्हणणं आहे. सो मित्रांनो, ग्रे मार्केट प्राईस चांगला आहे, फंडामेंटल्स ठीकठाक आहेत, इतके एक्स्ट्रॉर्डनरी फंडामेंटल्स नाही आहेत, मार्केट कंडिशनसुद्धा चांगले आहेत. सो IPO चांगल्या पद्धतीने ह्या ठिकाणी परफॉर्म करू शकतो, चांगल्या पद्धतीने ओपनिंग ह्या ठिकाणी देऊ शकतो. आता मित्रांनो, एक मला आणखीन एक गोष्ट खटकते की सेबीने एक नवीन सर्क्युलर ह्या ठिकाणी जारी केलेला आहे, ज्याच्या माध्यमातून जे SME IPOs आहेत त्यांच्या लिस्टिंग प्राईजवरती आता एक काय लिमिट लावण्यात आलेली आहे. आता हे लिमिट का लावण्यात आलेले आहे, कारण जे SME IPOs आहेत मित्रांनो, इव्हन 400-400 टक्क्यांचे लिस्टिंग गेन देत आहेत. ओके, बऱ्याचशाच वेळेला आता ह्या महिन्यामध्ये असं झालेलं आहे की काही जे SME IPOs आहेत त्यांनी 300-400 टक्क्यांचे रिटर्न्स एकाच दिवसामध्ये दिलेले आहेत. सो सेबीचं असं म्हणणं आहे की ह्यावर थोडीशी एक लिमिट लावली जावी. आता एक्सचेंजना सेबीनं असं सांगितलेलं आहे की ह्या ठिकाणी जास्तीत जास्त जे लिस्टिंग गेन्स असतील ते 90% असतील. ओके, ह्याच्यावर SME IPOची लिस्टिंग होता कामा नये. सो अशा पद्धतीचे जे काही लिमिटेशन्स आहेत त्या SME IPOवर लावला गेलेल्या आहेत. सो ह्याचा थोडासा परिणाम होऊ शकतो असं मला वाटतंय. त्यामुळे हा IPO जो आहे तो मित्रांनो पॉझिटिव्ह तर ओपन होईल, पण ह्या ठिकाणी एक्स्ट्राऑर्डिनरी रिटर्न तुम्हाला मिळू शकणार नाहीत. म्हणजे 300%, 400% असे रिटर्न्स तुम्हाला नाही मिळणार. मॅक्सिमम 90%पर्यंतचे रिटर्न्स तुम्हाला ह्या ठिकाणी आता इथून पुढे मिळणार आहेत. तर मित्रांनो, IPO चांगला आहे, ह्यासाठी तुम्ही नक्कीच अप्लाय करू शकता. ठीक आहे, कारण मार्केट चांगले आहे, सो डेफिनेटली हा IPO open होऊ शकतो चांगल्या पद्धतीने. आणि त्याचबरोबर सोलर एनर्जी जी आहे, ओके, ते एक रिन्युएबल एनर्जी सेक्टर आहे आणि त्यामध्ये गव्हर्नमेंटच्या खूप चांगल्या चांगल्या पॉलिसीज बजेटमध्ये येऊ शकतात. तर मित्रांनो, आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.